न लगे रुसावे आणि का
न लगे रुसावे आणि का न लगे रुसावे आणि का.
आपुल्या संतेचा आ आ आ वाचून म्हणवणे माने मानून म्हणवणे माने मानून.
आपुल्या संकेता वाचूनिया म्हणून माने मानून म्हणून माने मानून.
तुमचं हाय जवळचं तेवढं सगळं काढून घेतो पुन्हा तुमच्याकडे, सगळं तुमच्याकडचं काढून घेतो. फक्त मनाचा मोठेपणा दाखवा, मनाचा मोठेपणा दाखवा दादा. तुम्ही जगातल्या शेवटच्या टोकापर्यंतच्या माणसाला जर मोठं मानलात ना, जगातल्या शेवटच्या टोकापर्यंतच्या माणसाला जर तुम्ही मोठं मानला, जग तुम्हाला एक दिवस मोठं म्हणल्याशिवाय राहणार नाही, एक दिवस मोठं म्हणल्याशिवाय राहणार नाही. आपली उंचीच तेवढी कुंचित आहे, मोठं माय आपण काय म्हणणार त्यांना, काय तसं म्हणायचं, काय आहे त्यांच्याकडे, काय आहे त्यांच्याकडे. आणि म्हणून दादांनो, भोग आहे तो संपवायचा आहे, यात ज्यांना संपवायचा आहे देवाकडे जायचे, अनन्य भावाने शरण जायचे, कोणावर रुसायचं नाही, भांडण करायचं नाही, तंटा करायचा नाही, आणि सगळा प्रपंच करत करत, सगळा प्रपंच करत करत हे देवाच्या नावाने करायचा. अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगितलं.
तुका म्हणे भार घातली आवारी,
तुका म्हणे भार घातली आवारी, तुका म्हणे भार घातली आवारी.
होईल कैवारी नारायण, होईल कैवारी नारायण, मनवनी मनी मानू नये घेदू, मनवनी मनी मानू नये घेदू.
होईल कैवारी नारायण, म्हणवनी मानी मानू नये खेदू, म्हणवनी मानी मानू
सगळं घ्यायचं का? तोच फक्त निरसन करणार आहे, तोच फक्त निरसन करणार आहे. ताकद आहे हो तेवढे, ताकद आहे. सुनील महाराज, आरोपी समजा, आरोपी, एक आरोपी आहे आणि त्याला शिक्षा झाली 10 वर्षाची, शिक्षा झाली 10 वर्षाची, पण त्याने दयेचा अर्ज केला राष्ट्रपतीकडे. कुठं? राष्ट्रपतीकडे दयेचा अर्ज केला. काय होईल? दया माफ झाली, माफ झाली, दया रद्द, फाशी रद्द झाली, फाशी रद्द झाली. का? कशामुळे झाली? राष्ट्रपतीच्याकडे दयेचा अर्ज केला. कुणी केला? आरोपी. आरोपीने राष्ट्रपतीकडे अर्ज केला, त्याची फाशी रद्द झाली. तसं जीव म्हणजे आरोपी, जीव म्हणजे आरोपी, राष्ट्रपती म्हणजे देव आहे. आपण देवाकडं दयेचा अर्ज टाकायचा, हा भार तुझ्यावर टाकला बाबा बजरंग बली. जीव म्हणजे आरोपी, राष्ट्रपती म्हणजे देव आणि जज म्हणजे म्हणजे या गोष्टी भार घातलाय दादांना आपण प्रत्येकाच्या ह्याच्यावर आपण बजरंग बलीला साकडं घालायचं. आणि म्हणून चार चरणाचा भावार्थ तुमच्या पुढे मी मांडलेला आहे. 15 मिनिटं राहिले, मला बापावर 10 मिनिटं बोलायचे आणि त्याच्यामुळं चारही चरणाचा भावार्थ धावपळीत तुमच्या पुढे मांडलेला आहे. विठोबा रखुमाई.